मंडळी नमस्कार. Desk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये ऋतूनुसार मराठी महिन्यातही अधिक महत्त्व देण्यात येत आहे आणि या आषाढी एकादशीनंतर श्रावण आणि भाद्रपद महिन्याची वाट लोक आतुरतेने पाहतच असतात. श्री विष्णू निद्रावस्थेत गेल्यामुळे हा सृष्टीचा जो भार आहे तो शंकरावरती येतो आणि श्रावण संपल्यानंतर अनेकांना वेध लागतात ते भाद्रपद महिन्याचे, कारण भाद्रपद महिन्यामध्ये येणारा गणपतीचा सण अगदी खासच असतो हा. आणि शुक्ल पक्षातील तिथी संपल्यानंतर अनंत चतुर्दशीला बाप्पाचं विसर्जन लोक करतात आणि त्यानंतर कृष्ण पक्षातील तिथीपासून पितृपक्षाचा पंधरवडा सुरू होत असतो. आता या पितृपक्षाचा जो काळ आहे तो पूर्वजांच्या मान पासून हा मानण्यात आलेला आहे आणि या काळामध्ये पूर्वजांना श्रद्धांजली दिली जाते. श्राद्ध किंवा तर्पण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या काळाला मृत्यू संस्कारामुळे पितृपक्ष अशुभ मानण्यात आलेला आहे. आता यंदा पितृपक्षाचा जो पंधरवडा आहे तो कधीपासून सुरू होतोय आणि तर्पण करण्याची जी योग्य तिथी आहे ती कोणती याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. आता पितृपक्ष कधीपासून होणार आहे तर हिंदू धर्मामध्ये अनंत चतुर्थी संपल्यानंतर पितृपक्षाला सुरुवात होते, परंतु यंदा या दिवशी श्राद्धाची तिथी नसेल. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. आता 18 सप्टेंबर 2024 पासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे आणि या काळामध्ये पिंडदान, ब्राह्मण भोजन, तर्पण आणि दानधर्म या विधींना सुरुवात होईल. पितृपक्षाचा हा पंधरवडा जो आहे तो 18 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत असणार आहे. आणि शास्त्रानुसार जर पाहायचं म्हटलं तर श्राद्ध करण्याची जी वेळ आहे ती योग्य वेळ पितृपक्षामध्ये सर्व देवी देवतांची पूजा केली जाते, तसंच पितरांची पूजा सुद्धा केली जाते. आता पितरांची पूजा करण्याची जी योग्य वेळ आहे ती सकाळी 11:30 पासून तर दुपारी 12:30 पर्यंत उत्तम काळ मानण्यात येईल. आणि हिंदू धर्मामध्ये जो मुहूर्त आहे अभिजित मुहूर्त, तो श्राद्ध केले जाते याला पाहून, तर या काळात मनोभावे पितरांचे तर्पण सुद्धा करायला हवं. तसंच ब्राह्मणांना अन्नदान आणि दक्षिणा द्यावी असाही समज आहे. तर श्राद्धांच्या ज्या तिथी आहेत त्या तिथी पुढील प्रमाणे आहेत. 17 सप्टेंबर जे आहे मंगळवार पौर्णिमा श्राद्ध आहे आणि त्याच्यानंतर 18 सप्टेंबरला बुधवारी प्रतिपदा तिथी पितृपक्षाला सुरुवात तिथे होते. तर 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 1 आणि 2 ऑक्टोबर पर्यंत ही पितृ पक्षाची पंधरवाडा असणार आहे आणि या 2 ऑक्टोबरला पितृ अमावस्या असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती मिळालीच असेल तर या दिवशी नक्कीच तुमच्या पितरांचं तर्पण तुम्ही करू शकता. पितृ पंधरवाडा जो चालू झालेला आहे तो 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.